अहो मंगला, ए मंगला, मायबीन कुठं गेली ची मायबीन हे? ए मंगला, ए जफरी, कुठं गेली हो इकडे?
बोला काय झालं?
अहो, कुठं गेली होती हो तू? हा पाच सहा आवाज दिली मी ना तरी तू आवाज द्यायला तयार नाही. घराच्या बाहेर गेली होती का?
अहो तुमच्यासारखी रिकामटोली समजून राहिले का मला तुम्ही? मायावाला स्वयंपाक पाणी राहते, झाडझूड राहते, सडा सारवून राहते, म्हटलं भांडे भांडे धुणं राहते, भांडे घासणं राहते. तुमच्यासारखं समजून राहिले का मला? मला किती कामं राहते म्हणलं, हजार कामं राहते.
झाला असं म्हटलं भाषण काही झोडू नको तू माझ्यासमोर आता. हा मला माहित आहे म्हटलं तू किती कामं करतो आणि किती नाही तर. हा दिवसभर म्हणलं हा बाजीवर म्हणलं झोपून ते झोपून राहतं आणि इकडं म्हणलं मी बाहेर म्हणलं कामाला जातो न मस्त म्हणलं पैसे कमवून आणतो, तुम्ही म्हणलं इकडं उडवता.
अहो बापा तुम्ही कोणत्या कष्टाले चालले हो? हा गावातच तर घुमता म्हणलं त्या बाबांसोबत ना त्या माऊलीसोबत ना. काय सांगू राहिले तुम्ही? मी कामाला जातो आणि पैसे आणतो कमवून. मी तर जातो म्हणलं दररोज रोज मजुरीनं ना मायाच त्या पैशावर म्हणलं तुम्ही मायाच कमाई हो तुम्ही घरी खाऊ राहिले आहे ना. काय सांगता हो तुम्ही?
हो मला तोंडाला तोंड द्यायचं नाही न मजुरी करायचं नाही. हा शिदी म्हणलं खालतं मान टाकून राहत जा, समजली का? नाही तर तुला माहित आहे मी कसा आहे तर. हा मोठा भारी माणूस आहे मी.
पा मला माहित आहे म्हणलं किती भारी आहे आणि किती नाही तर. घरातच आहे फक्त तुमची भारीपणा, बाकी काही नाही. घराच्या बाहेर गेले का कोंबडीसारखे लपून राहता म्हणलं मग.
जास्तच बोलायला शिकून गेली हो तू आता आठ दिवसापासून. कोणा शिकवले म्हणलं तुला बोलले?
चाला तर म्हणलं आता कोणी शिको. सांगा लवकर काय बोलवलं तुम्ही मला? तिकडे म्हणलं स्वयंपाक पाणी करायचंच आहे ना. सांगा सांगा.
हो मी का म्हणतो, काल मले माया लहानपणीचा सोबती हा रामदास, हा माया लहानपणीचा मित्र होता तो, आम्ही श- शाळेत म्हणलं सोबतच शिकलो लहानपणी. त्याचा मला फोन आला होता. तर तो म्हणे शिवलाल म्हणे तुला बकऱ्या वकऱ्या पाहिजे का म्हणे, अं, हाय म्हणे माझ्या घरी, हा विकतो म्हणे मी, तर तुला लागत असेल तर येऊन जा म्हणे घरी. तर येऊन जाऊ का म्हणलं बकऱ्या घेऊन? हा घेऊन घेतो म्हणलं चांगले दाग बकऱ्या.
हो आता बकऱ्या घेऊन काय करता? हा मांग बकऱ्या घेतल्या होत्या त्या विकून टाकल्या तुम्ही ना. तुम्ही म्हणे मला चाराच्या जीवावर येते म्हणे बकऱ्या. हा ना आता चारा पाणी कोण करून म्हणलं त्या बकऱ्याले? चारण कोण? भूषण तर म्हणलं शाळेत जाते. बकऱ्या चारण कोण? तुम्ही चारण का?
अहो बकऱ्या चारण कोण? हा भूषणले सुट्टी राहिली तर तो जात जाईन म्हणलं बकऱ्या चारायले, नाही तर मी तर आहेच म्हणलं बकऱ्या चारणारा माणूस. हा मी चारीन म्हणलं बकऱ्या. आता तो म्हणे मायावाला सोबती रामदास घेऊन जा म्हणे बकऱ्या, चांगल्या आहे म्हणे, मी विकूच राहिलो आहे म्हणे, दुसऱ्याला देण्यापेक्षा म्हणे तू घेऊन जा म्हणे विकत. आणून घेतो म्हणलं विकत दहा बकऱ्या.
अहो तर तेवढे मोठे पैसे आहे का म्हणलं तुमच्याकडे? हा दहा बकऱ्या म्हणलं घ्यायला गेले तर किती रुपयाच्या विना आता? हा त्याच्यामध्ये म्हणलं बोकड्या बोकड्या राहील का? का बकऱ्या सांगता म्हणलं विकत?
अहो बाई आता बकऱ्या आणून राहिलो आहे तर बोकड्या तर राहणारच आणि एखादी त्याच्यात. हा ना पैशाची टेन्शन तू काही घेऊ नको. त्याला सांगितलं मायापाशी म्हणलं तेवढे काही पैसे भरत नाही. तर रामदास म्हणे मायावाला मित्र तू काही टेन्शन घेऊ नको म्हणे शिवलाल, जेवढे पैसे देणं होते तू या ना आता तेवढे पैसे देऊन देतो म्हणे, बाकीचे जे राहिले आहे ते नंतर देतो म्हणे सहा महिन्यात किंवा एका वर्षात.
ठीक आहे मग भूषणजी बाबा तसं करा ना, दहा बकऱ्या आणून घ्या, त्याच्यात एक बोकड्या आणून घ्या ना, अर्धे पैसे द्यायला लागते तुमच्या मित्राले तर काही टेन्शनच नाही, देऊन देजा म्हणलं. हा जेवढे रुपये झाले त्याच्या अर्धे पैसे देऊन देजा ना, बाकीचे अर्धे पैसे मला सहा महिने साल सहा महिने देऊन देऊ.
ठीक आहे भूषणजी आई, तसंच करतो मी.
अर्धे पैसे आता ना अर्धे पैसे म्हणलं एका वर्षात देऊन देईन म्हणलं त्याले रामदासले, त्याची काही टेन्शन आहे नाही, पैशाची टेन्शन घेऊ नको म्हणे तो. तर मी काय म्हणतो, मी काही जेवण करून जात नाही, मी आताच म्हणलं सकाळीच निघून जातो साडेनऊ वाजता, तिकडून येणं झाल्या पाहिजे ना चार पाच वाजेपर्यंत, तर चालला जातो म्हणलं मी आताच.
जेवण करून तर जा ना. हा उपाशी जाता का? नाश्ता वास्ता करून देऊ का तुम्हाला? पोहे होय किंवा ते उपमा उपमा करून देऊ का?
अहो, काय लिहू आता नाश्ता ना वाजता त्याच्यातच टाइम घालतं का? हा तिकडं म्हणलं लवकर येणं झाल्या पाहिजे ना मायावाला, हा बकऱ्या घेऊन. तर एक काम करीन ना, रामदास चेतच म्हणलं जेवण जेवण करून घे. आता एवढा मोठा मित्र आहे तर जेवण चारणार नाही का तो? जेवायला देणार नाही?
काय हो मी तसं नाही म्हणून राहिली आहे, जेवायला ते दिनच, पण इकडून काय उपाशी जाता बा तुम्ही? हा? जेवण करूनच जा ना.
नाही आता जेवण नाही नाश्ता नाही, लवकरात लवकर जातो आणि तिकडून लवकरात लवकर म्हणलं बकऱ्या घेऊन येतो. ठीक आहे?
काय भूषणचे बाबा मग सोबत कोण नेता मला सोबती? सोबती लागेल ना तुम्हाला का एकटेच जाता?
नाही ना हो, त्या बबन्याला नेतो ना म्हणलं, हा तो खालीच राहते ना लेकाचा, हा त्याला घेऊन जातो.
ठीक आहे जा ना मग लवकर, टाइम काय करता?
हो चाललो म्हणलं आता.
अबेले का मार द्या, आपलं लग्न होईन का नाही होईन बे, का आपल्याला कुवारेच मरा लागन. मायबीन चार वर्षापासून पोरी पोरवलं आपण लग्नासाठी, ते एकही पोरगी द्यायला तयार नाही बाबा आपल्याला, काऊन तर माहित नाही. हो ना झबरू, मायबीन आपलं लग्न होते का नाही होत तर असं सडा लागते म्हणलं जीवनभर, तर माहीतच नाही. मायबी पाच सात वर्षा पहिलं म्हणलं अं, अशा बोट्टेले म्हणलं शंभड्या सामड्या बोट्टेले पोरी भेटे ना, आता म्हणलं चांगले चांगले स्टँडर्ड बोट्टे राहून झाले तेले पोरी भेटत नाही. मायबी काय करावं काय नाही काही समजूच नाही राहिलं. अबे लेका मारत्या, तू शेंबड्या सामड्या बोट्टेची गोष्ट करू राहिलाय. शेंबड्या सामड्या बोट्टेले तर पोरी भेटूच राहिलाय, पण जेले लेकायले स्वतःची गाड नाही धुतायत तेले पोरी भेटू राहिलाय. मग सांग तू आता, ना आपल्यातच का कमी आहे ना आपल्याला पोरी नाही देऊ राहिले लेकाचे. पहिले का झबऱ्या जमाना तसा येऊन गेलाय आता. हा जे चांगले राहते तेले पोरी भेटत नाही, जे म्हणलं असे तसे राहते बोट्टे टपुरी टापुरी, हा जे म्हणलं रोड न घुमते तेलेच पोरी भेटते. अबे माझ्या घरचं बुडगं बी लक्ष देत नाही, घरच्या घरीच बसून राहते नाही इकडे तिकडे टवले मारत राहते. माझ्या घरच्या बुडगेले काल म्हटलं मी ना, मायावर लग्न करून दे म्हणलं, नाही तर पळतो म्हणलं मी गाव सोडून. का म्हणे तुझ्या घरचं बुडगं करून देतो म्हणे का? काय बी करून द्यायची तर दूरचीच गोष्ट आहे. माझ्या घरचं बुडगं म्हणे आताच जा म्हणे घर सोडून, हा तुझ्या काही जरूरत नाही म्हणे मले. त्या माय बी मी म्हणलं मनातल्या मनात माय बरंच बुडगं आहे बा म्हटलं, स्वतःच्या नातवाचं लग्न करून नाही देत, माय बी असं काही बुडगं राहते का? कुठं चालला का शिवलाल भाऊ, कुठं चालले रे बाबा सकाळी सकाळी?
कुठं चालले म्हणजे आम्हाला काही कामं राहत नाही का? तुमच्यासारखे थोडी आहे म्हटलं बिना कामाचे बसून राहतले काय बंडीवर.
बापा बापा कवापासून का सुधरला वाटते तू आता? हा नाही तर म्हणलं दिवसभर त्या मायबीन गावामध्ये घुमत राहतं म्हणलं इकडल्या तिकडं, ना आम्हाला सांगू राहिला घ्या. आम्ही जातो तरी कामाले, ते फवारणी मारायला जातो, मायबीन तिकडं म्हणलं कचपट कापायला जातो, ते पराठी उबळायला जातो, तुम्ही तर म्हणलं त्या मायबीन गावातच घुमत राहता.
ले काय जब रे आता आम्ही गावात घुमो का तिकडे म्हणलं शहर आहे ना घुमो, तुम्हाला करायचं काय बे? हा तुम्ही काही पोसू राहिले आम्हाला?
हो ते ना काय शिवलाल भाऊ, काय तू थोड्या थोड्या गोष्टीची टेन्शन घेतो? अरे मजा करू राहिलाय मी. कुठे चालले तुम्ही?
अबे बकरे आणायचे आहे म्हणलं दा. हा माया सोबती म्हणलं लहानपणीचा रामदास, त्यानं फोन केला होता काल, तो म्हणे मी बकऱ्या विकू राहिला आहे म्हणे, तुले जर लागन म्हणे तर घेऊन जा म्हणे तू. हा तर म्हणून म्हणलं विचार केला, काय म्हणलं आता दुसरा धंदा तर काही कामं धंदे आहे नाही, तर चला म्हणलं बकऱ्या चालून घ्या म्हणलं दा, तेलेच चराव.
अप्पा शिवलाल भाऊ काय का आता बकऱ्या मग लागला का? मागे इथं बकऱ्या घेतल्या होत्या ना तुला, मग त्या विकून टाकल्या ना, अजून बकऱ्या आणायला चाललास का?
पहिले का मारते तेव्हा मला मूड खराब होतं लेका, दिमाग खराब झाला होता म्हणून बकऱ्या विकून टाकल्या. नाही तर लेका बकऱ्या परवडते बे. हा मायबीन आपली रोज मजुरी निघते ना बकऱ्या चारून, म्हणून म्हणलं आता बा विचार केला आता इकडे तिकडे घुमण्यापेक्षा गावामध्ये बिन फालतू बकऱ्या सणा बकऱ्या चरा बाबा दिवसभर.
हो म्हटलं शिवलाल भाऊ माया विचार तोच चालू आहे. माया बी म्हणलं मी बी म्हणलं दाग बकरे आणून घेतो, आपली रोज मजुरी तर निघत ना. आता म्हणलं दुसऱ्याकडे म्हणलं दोन तीनशे रुपये रोजान जाण्यापेक्षा ते आपलं बिझनेस परवडते स्वतःचा, कोणाचं ऐकायचं नाही, कोणाचं काही लेनदेन नाही.
हो तर तुला जर लागन तर मी विचारतो मला माझ्या सोबतीला रामदासले. हा पहिले मी आणून घेतो दाग बकऱ्या आणि मग नंतर पाहू पाच बसू म्हणलं तुला घ्यायचे आहे का नाही घ्यायचे आहे तर.
ठीक आहे ना, जा ना मग लवकर, तिकडे टाइम येईन ना, तिकडे बस बस सुटून गेली तर मग पैदल जा लागन तुले.
हा, जातो ना, चालेल बापरे. हो का शांताराम भाऊ सोयाबीन कापूस विकत नाही का? काय म्हणलं सरपंच साहेब, ते सोयाबीनले भाव नाही ना कापसाले भाव नाही आहे, मग काय विकावं म्हणलं? हो ना का शांताराम भाऊ, मामी ह्या वर्षी म्हणलं सोयाबीन बी खालीच आहे आणि ते कापूस बी खालीच आहे. कापूस तर सहा हजार सव्वा सहा हजार रुपये अ, खपून नाही राहिला आहे. हा सात हजार रुपये खपून नाही राहिला म्हणलं कापूस, कसं करावं तर काही समजत नाही शेतकऱ्यानं. हो सरपंच साहेब, शेतकऱ्याला पुढे जाऊच नाही देत, शेतकरी पुढे जाणार नाही, शेतकरी मागच राहणार आहे म्हटलं ना. आपण जर शेतकरी जर पुढे गेलो तर त्याला असं वाटते की येणं जर कमवलं नाही, येणं जर पिकवलं नाही शेतीत तर आपण काय खाऊ? हा म्हणून आपल्या मुंडकीवर पाय देऊन ते वरतं चालले आहे आणि आपल्याला खाली टाकू राहिले आहे, आपल्याला खाली दाबते. हो ना काय देवलाल भाऊ, पण काय करावं आपण? हा आपल्याला शेती करण्याशिवाय दुसरा उपाय आहे नाही, आपल्याला करावं लागेल तर शेतीच करावं लागेल ना. हा आपण काही कुठं म्हणलं जॉबवर जाऊ शकतो का नाही, मग आता उपाय नाही म्हणून तर आता इथं अटकलोय आपण. काय बी शेतकऱ्यानं खरोखर मोर्चा काढायला पाहिजे म्हणलं सरपंच साहेब, भाव नाही भेटत काही नाही. हा वर्षभर म्हणलं तिकडं कष्ट करावं लागते वावरा रात्रंदिवस, तरी म्हणलं पीक पाणी म्हणलं मोठ्या मुश्किलनं घरी येते. हा तिकडे म्हणलं जना जनावरही खाऊ नाही देत म्हणलं, आता जनावराचा भेव आहे म्हणलं माणसाले, कुठून कोण येईन कुठून काय येईन काही समजतच नाही. तर भाऊ आता जसं आहे तसंच चालू दे, काय करता म्हणलं आता आपले दिवसच किती राहिले आहे. हा माया मी पन्नास पंचावन्न वर्षाचे आपण तर होऊनच गेलो आहे, आता काय म्हणलं दहा वर्ष जगणं आहे, काय टेन्शन घेतं जाऊ दे. सरपंच साहेब तसं नाही आहे ते, पुढच्या पिढीसाठी म्हणलं टेन्शन तर घ्याच लागेल ना. हा आपण चालले जाऊ पण पुढची पिढी तर येईन ना म्हणलं, हा त्याच्यासाठी टेन्शन नाही घेतलं ते जगन कसे आहे. काय शांताराम भाऊ आजकालच्या पिढीले आजकालच्या पोट्टेले हा जे शाळा शिकू राहिले ते असं म्हण बरं थोडंसं वावरात चालवा. हा ते म्हणलं पुंजाने फेकायचे आहे, ते टोपले उचलायचे आहे, तर आजकालचं पोट्ट का म्हणून माहिती आहे का, मला वावर नाही करायचं आहे, मला जॉबवर जायचं आहे, मला नोकरी करायची आहे अशी म्हणते. मग हे कास्तकारी करण कोण, वावर करण कोण, पिकवण कोण, खैन कसे लोक? ची माय बीन सरपंच साहेब हे तुम्ही म्हणून राहिले ती गोष्ट खरी आहे. हो आजकालच्या कोणत्याही पोट्टेला जर म्हटलं वावरात चाल थोडंसं काम करायले, हा पैप उचलायचे पाणी ओलायचं आहे, तर आजकालचे पोट्टे म्हणते नाही म्हणते मायला होत नाही म्हणते ते, हा मायाला पाय दुखरायला हात दुखरायला आहे, हा तिकडंच बरं आहे म्हणते जॉबवर.
अरे कुठं रे बाबा शिवलाल? हा सकाळी सकाळी कुठं म्हणलं, कुठची सवारी? कुठं नाही हो सरपंच साहेब, ते म्हणलं बकरे आणून घेतो म्हणलं दाग. आता गावामध्ये फिरण्यापेक्षा हा ते म्हणलं काम केलेलं बरं, म्हणून त्याच्यासाठी म्हणलं दहा बकऱ्या आणतो आणि ते चारत जातो बाबा म्हणलं दररोज. हा फिरण्यापेक्षा काही दम नाही म्हणलं फिरण्यात. कोण मिले का शिवलाल? मागं तर तू आणल्या होत्या ना बकऱ्या, तुझ्या घरी तर म्हणलं पंधरा वीस बकऱ्या होत्या, मग त्या काय विकल्या ना अजून बकऱ्या आणलाय? बघा शांताराम भाऊ, तुम्हाला एक गोष्ट सांग, दुसऱ्याची म्हणलं तीनशे साडेतीनशे चारशे रुपयात म्हणलं हमाली करण्यापेक्षा हा दररोज आपल्याला तीनशे साडेतीनशे रुपयात रोजानं जावं लागते. हा दुसऱ्याची हमाली करण्यापेक्षा स्वतःच्या म्हणलं दहा बकऱ्या आणल्या, हा ते चांगलं नाही का? स्वतःचा बिझनेस बी होते. हा स्वतःचा बिझनेस करावा माणसानं, नोकरी नाही दुसऱ्याची. समजला का शांताराम भाऊ? तिकडं म्हणलं साडेतीनशे कमवण्यापेक्षा इथं म्हणलं अं, दहा बकऱ्याच्या बारा बकऱ्याच्या चौदा बकऱ्या, चौदा बकऱ्याच्या सोळा बकऱ्या, सोळा बकऱ्याच्या अठरा, अठराच्या वीस, अशा बकऱ्या वाढत वाढत जाईन. हा त्याच्यानंतर म्हणलं प- विकून दहा बारा बकऱ्या जर विकल्या तर लाख रुपये येते ना, मग काय दुसऱ्याची हमाली करावं. शिवलाल हुशार झाला भाऊ तू आता. हा आता गावात घुमी बनलो आजपर्यंत, आता कोणा दिमाग सांगितलं रे भाऊ शिवलाल तुले? सरपंच साहेब मला दिमाग फिमाग कोण नाही सांगितला. मी संध्याकाळी झोपलो आणि विचार केला, काय म्हणलं असं घुमण्यापेक्षा हा काही दम नाही आहे, त्याच्यापेक्षा म्हणलं कोणता नाही कोणता बिझनेस कराव. तेवढ्यातच म्हणलं माया रामदास अं, लहानपणीचा मित्र आहे का नाही, त्याचा फोन आला. तो म्हणे बकऱ्या घ्यायच्या असेल तर घेऊन घ्या म्हणे, मी विकू राहिलो आहे म्हणे. तर चला म्हणलं बुवा आता चाललो त्याच्या घरी, घेऊन घेतो दहा बकऱ्या. अं, चांगला आहे म्हणलं शिवलाल, चांगला आहे. चालतं बॉस सरपंच साहेब मग. हा तिकडे बस भेटल्या पाहिजे ना. हा, चालेल बबन्या. अबे रामदास, ए रामदास, रामदास, ए रामदास, कुठं गेलं रे माय? मी रामदास घरी नाही का? का गेला म्हणलं बकऱ्या चाराले? ए रामदास, कुठं गेलता बे रामदास? हा पाच सहा आवाज दिले, कुठं गेला होता? अरे शिवलाल ये म्हटलं ये. काही नाही का बे, इकडे म्हणलं ते बकऱ्याले पाणी बदल गेलो होतो म्हणून तिकडे काही आवाज आला नाही. ये म्हटलं ये. रामदास पहिलं बकऱ्या तर दाखवून दे. अबे लेका शिवलाल, बकऱ्या बकऱ्या काही कुठं पळून चालल्या का बे? बकऱ्या आपल्या कोट्यात बांधूनच आहे. पहिला हात पाय धु, चहा मांडतो, चहा पिऊन घे, त्याच्यानंतर म्हणलं नाश्ता वास्ता किंवा जेवण करून घेजो. हा मग पाहू म्हणलं बकऱ्या. रामदास मी काय म्हणतो, जेवण करून तर आलोच नाही मी घरून, जेवण तर करायचंच आहे म्हणलं तुझ्या घरी, पण सगळ्यात पहिलं म्हणलं बकऱ्या पाहून घेतो, त्याच्यानंतर म्हणलं आरामशीर चहा मिया नाश्ता वास्ता जेवण काय करायचं आहे ते करत राहू म्हणलं आरामशीर, पहिलं बकऱ्या तर दाखवून दे.
तेव्हा आले म्हणलं शिवलाल भाऊजी.
आत्ताच आलो म्हणलं वहिनी, हा दहा मिनिटं झाली बस, आत्ताच आलो.
चला ना शिवलाल भाऊजी अंदर ते या. हा हातपाय धुवा, हा चहा म्हणतो ना मी. हो तुम्हाला काय तेवढे नाही समजत का? हा शिवलाल भाऊजी आले इथं बाहेरच उभे ठेवता का म्हणलं ते या ना म्हणा अंदर.
अहो बाई, त्या शिवलाले समजून समजून मी थकून गेलो. हा चाल मला हातपाय धू म्हणलं, चहा मांडतो म्हणलं, त्याच्यानंतर नाश्ता वास्ता जेवण करून घेतो. तर शिवलाल म्हणते पहिलं बकऱ्या पाहून घेतो म्हणते मी.
असं करा ना मग, शिवलाल भाऊजीले पहिलं कोट्यामध्ये नेऊन हा बकऱ्या दाखवून द्या, त्याच्यानंतर मला बकऱ्या पाहून झाल्या का घरी येऊन मला हातपाय धुवायला लावा. हा मी म्हणलं चहा मांडी नाश्ता वास्ता जेवण फेवण करतो म्हणलं त्याच्यासाठी, मग आरामशीर म्हणलं अं, गोष्टी माता होत राहते.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे शिवलाल, मग पहिलं बकऱ्या पाहून घे तू, त्याच्यानंतर म्हणलं करतो म्हणलं चहा पाणी नाश्ता वास्ता काय करायचं आहे तर. चल लवकर.
हो म्हटलं रामदास, पहिलं बकऱ्यात दाखवून दे, चाल लवकर, चल रे बबन्या.
पाहून घे म्हणलं शिवलाल, तुला कोणत्या बकऱ्या पसंत येते हा त्या पाहून घे ना, तुला किती बकऱ्या पाहिजे तर सांगून दे मला. एवढ्याच बकऱ्या का बे रामदास? तू तर म्हणे दोन खंडी बकऱ्या म्हणे, कुठे बकऱ्या मग बाकी? अबे शिवलाल समोर नाही दिसू राहिले का तुले? हा ह्या इकडे म्हणलं हा, चारा पाणी खाऊ राहिले आहे तिकडे कोट्याच्या मागं बांधून राहिले काही बकऱ्या. बे रामदास बोकडी की आहे ना चांगली दाढीवाली बोकडे पाहिजे आपल्याला, दोन पाहिजे दोन. अबे लेका शिवलाल तुला बोकडे पाहिजे तर बोकडे ने, बकऱ्या पाहिजे बकऱ्याने. हा दोन खंडी बकऱ्यामध्ये आठ बोकड्या आठ, त्या आठ बोकड्यामधून तुला किती बोकडे पाहिजे तर आता सांगून दे. अबे लेका रामदास किती पाहिजे म्हणजे? हा दहा बकऱ्याच्या मागं दोन बोकडे पाहिजे. काही मला काय बोकडे काही कापायला न्यायचे आहे बाबा, त्या बकऱ्या मागं मला हेरवाले पाहिजे ना बोकडे. हा तर नाही तर बोकडे जर नाही राहिले तर त्या बकऱ्या दनन कशा बे? अबे ते लेका शिवलाल मी तेच गोष्ट करू आलो आहे, तुला बोकडे दोन पाहिजे ना, तर चाल मग समोर तुला कोणता बोकड्या पाहिजे हा ना कोणत्या बकऱ्या पाहिजे तर पाहून घेजो. हा इकडं म्हणलं ह्या दहा बाराच बकऱ्या आहे, तिकडं आपल्या कोट्याच्या मागं म्हणलं लय बकऱ्या हा, चाल लवकर. अबे लेका रामदास तू बकऱ्या कोण विकू राहिला म्हटलं? अबे लेका शिवलाल मामी या दोन खंडी बकऱ्या म्हणलं एकट्याला चारा लागते, हा कोणी चारणार आहे नाही माझ्या घरी, मग काय करावं म्हटलं याच्यातलं म्हणलं जसे जसे निघते म्हणलं तसे तसे विकून टाकतो बकऱ्या, मग ठेवून देईन म्हणलं एखादी खंडी. पण मी काम तो रामदास मी पुरे पैसे देऊ शकत नाही तुले म्हणलं आता. हा जेवढे अर्धे देणं होते तेवढे देऊन देईन, बाकी म्हणलं ते साल सहा महिन्यात देऊन देईन, चालन ना? अबे लेका शिवलाल तू कायले टेन्शन घेतो, लहानपणीचा मित्र होईन तू मायावाला. हा पैशाची कायले लोड घेऊन राहिला बी तू, टेन्शन घेऊ नको बरं, तुला जेवढे देणं होते आता हा तेवढे देऊन दे ना बकऱ्या घेऊन जा. तू बकऱ्या घेऊन जा लागेल पैसे देऊ नको, तू नंतर देत राहतो पैसे पैसे. काय बोलले का रामदास तुलाही पोट पाणी लागलाय ना बाबा, हा अर्धे पैसे देऊन देतो, अर्धे पैसे मग देतो म्हणलं साल सहा महिन्यात. हा चाल लवकर मग दाखव बरं बकऱ्या कुठं आहे तर. पा हे जे मोठीवाली बकरी दिसू राहिली आहे का नाही ती एक नंबर आहे म्हटलं, माझी फेवरेट बकरी आहे ते, तुला पाहिजे का? हा विकत नाही मी, पण तुला जर पाहिजे असेल तर हे बकरी घेऊन जा म्हटलं, एक एक नंबर आहे. हा नशीबवान बकरी आहे ते. हा एका बकरीने म्हणलं आज आजपर्यंत कमीत कमी म्हणलं पन्नास पिले दिले, तुला पाहिजे असेल सांगून दे. नाही बेले का रामदास राहू दे ना तुझ्यापाशी, नशीबवान आहे तर राहू दे ना म्हणलं तुझ्यापाशी, हा मला दुसरी देऊन दे. बेले का शिवलाल माझ्यापाशी आहे म्हणलं दोन तीन बकऱ्या, आता तू माझ्यावाला लहानपणी मित्र होता तुला देऊन देतो म्हणलं हे बकरी एक नेता का? काय रामदास आता तू म्हणूच राहिला नशीबवान बकरी आहे बुवा ते, हा मायावाल्या बकऱ्या तरी वाढून जाईन त्याच्या ना, देऊन दे देऊन दे घेऊन जाईन म्हणलं ते एक बकरी. मग समोर तुला चांगल्या बकऱ्या दाखवतो. हा चल कोट्याच्या मागं म्हणलं चांगल्या दोन खंडी बकऱ्या आपल्या, चाल लवकर. मित्रांनो पाहिजे का म्हणलं तुम्हाला बकऱ्या? हा एक नंबर बकऱ्या माया सोबत्यापाशी रामदास पाशी न बोकडे एक नंबर आहे दाढीवाले, पाहिजे असेल तर लवकरात लवकर या म्हणलं इथं, मी तर घेऊन राहिलो बुवा दहा बकऱ्या आणि दोन बोकडे, तुम्हाला पाहिजे असेल तर लवकर या, मी थांबतो तेव्हा पर्यंत. सांगा मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते, समजले मित्रांनो? चला मग आता भेटू भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणलं नमस्कार.